सिंपल सकाळी आपल्या धावपळीच्या रुटीनमध्ये सकाळी गडबड असेल तर 10 मिनिटात होईल असा मात्र काम करणारा योग वार्मअप याचा व्हिडिओ बनवतो आहोत. यात आपण शरीरात डोक्यापासून पायाच्या बोटापर्यंत सगळ्या शरीरात आनंदाच्या लहरी तयार होणार आहे, उत्साह वाटणार आहे. संपूर्ण शरीरात तुमचं जे तणावाचं हार्मोन आहे ते कमी सिक्रेट होऊन तुम्हाला फ्रेश वाटणार आहे. शरीरात आलेला कडकपणा हा निघून जायला नक्कीच मदत होणार आहे. त्याच्यामुळे मी एक्सायटेड आहे. हा व्हिडिओ खूप सोपा आहे, तुम्ही माझ्यासोबत करू शकता अशी ही सगळी हालचाल आहे. तर व्हिडिओला थोडाही उशीर न करता सुरू करूया. तुम्ही तयार आहात का? चला, आपले शोल्डर्स, आपले गुडघे, टाचा यावरच फोकस करणार आहोत आणि संपूर्ण शरीरात आनंदाची, उत्साहाची लहर निर्माण होऊन शरीरात आलेल्या ज्या मसल्स, शरीरात सकाळी उठल्या उठल्या मसल्समध्ये जो कडकपणा आलेला असतो, एक स्टिफनेस आलेला असतो, तो घालवण्यासाठी आपल्याला हा प्रकार नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. तर दोन्ही पायात अंतर घेऊया आणि पहिल्यांदा फक्त मान, आपण मानेकडे लक्ष देऊया, उजवीकडे आणि डावीकडे. खांदे हे एका रेषेत पाठीमागं किंचित खेचायचे आहेत आणि पाठीचा कणा सरळ करायचा आहे. आता पुढे घेऊया, हनवटी ही छातीला लावूया आणि आकाशाकडे बघायचं आहे 5 वेळेला. या ठिकाणी आपल्याला आपल्या डोक्यापासून पायाच्या बोटापर्यंत सगळ्या शरीरात एक वेव तयार करायची आहे, एक आनंदाची लहर तयार करायची आहे, जी उजवा आणि डावा, जी आपल्याला उत्साहवर्धक करेल, शरीरातला कडकपणा घालून टाकेल आणि आपल्या जॉईंट्सला पोषण मूल्य पुरवेल. तर अशा रीतीने आता आपण आपले शोल्डर्स आणि खांदे फक्त फोकस करणार आहोत. शरीर ढिल्लं सोडायचे, किंचित गुडघे तुम्ही वाकवू शकतात, शरीर धरून ठेवू नका. आणि अशा रीतीने आपल्याला हातसुद्धा रिकामे सोडायचे आहेत आणि शरीराला असं स्प्रिंगप्रमाणे शोल्डर वर खाली वर खाली करायचे आहेत. श्वास एकदम नॉर्मल घेऊया अशा रीतीने. आणि बघा या ठिकाणी फक्त गुडघे तुम्ही थोडेसे खाली वर स्प्रिंगप्रमाणे करू शकतात. शोल्डर उचलायचे, उडवायचे आहेत अशा रीतीने साईडने दाखवते. तर हा प्रकार तुमच्या सगळ्या नसा मोकळ्या होणार आहे.
शरीरामध्ये आतमध्ये एक प्रकारचे व्हायब्रेशन्स तयार होणार आहे. अशा रीतीने हात ढिल्ले सोडा बरं का, आणि अशा रीतीने खांदे उडवायचे आहेत. 10 पासून आपण करू शकतो. ठीक आहे, अशा रीतीने. आता खांदे झाले आपले. 20 वेळेला सुद्धा तुम्ही करू शकतात, म्हणजे एकदम इझी आहे हे, खूप अवघड प्रकार नाही आहे. शरीराला एका लयीत आणूया. ठीक आहे. आता शोल्डर्स नंतर हळूहळू वेग कमी करायचा आहे. हळूहळू जागेवर येऊया, स्लो डाऊन, आणि परत थांबायचं. एकदम थांबायचं नाही, कारण आपल्याला प्रत्येक गोष्ट ही बॅलेन्स, संतुलनाने करायची आहे. समोर वाकायचं आहे अशा रीतीने, शक्य होईल तेवढं उत्तानासन, मान ही रिलॅक्स ठेवायची आहे. आणि या ठिकाणी तुम्ही तुमचा नितंब हे जमिनीकडे आणून वरती करायचं आहे. बघा, या पूर्ण नेटवर्कला तुमच्या स्टिम्युलेशन मिळतं या ठिकाणी. गुडघेसुद्धा खूप छान, गुडघ्यांच्या लिगामेंट्सला सुद्धा खूप छान व्यायाम होतो. मात्र हे गुडघे खूप पुढे न्यायचे नाही आहेत बरं का, नितंब मागं न्यायचे आणि हे एका रेषेत असतील अशा रीतीने. 3 4 5 6 7 8 9 आणि 10. आणि आता लांब श्वास घेऊन वरती येऊया आणि श्वास सोडत परत जागेवर. परत आता आपण आपल्या गुडघ्यांना फोकस करणार आहोत. तर या ठिकाणी परत गुडघे हे स्प्रिंगप्रमाणे, शोल्डरसुद्धा थोडे उडतील यासोबत, पण जास्त करून आता आपण गुडघ्यांनाच फोकस करणार आहोत. 20 वेळेपासून तुम्ही, सोपी कृती आहे, पुढून दाखवते. आणि गुडघे असे करून 1 2 3 4 5 6 याने गुडघ्यांची ताकद वाढायला नक्कीच मदत होईल. 9 आणि 10.
अशा रीतीने. आणि 10. आता आपण आपल्या टाचांकडे लक्ष देऊया. फक्त टाचावरती उचलायचे आहे. परत शरीर व्हायब्रेट होत आहे, पल्स तयार होत आहेत, लय तयार होतीये. थोड्याशा किंचित उचलायचे आहेत. हात ढिल्ले, सगळं शरीर हे धरून नाही ठेवायचं आहे, रिलॅक्स ठेवायचं आहे. म्हणजे शरीराला त्या लाटांनुसार, त्या व्हायब्रेशननुसार जाऊ द्यायचं आहे, धरून ठेवायचं नाही आहे. अशा रीतीने साईडने मी दाखवते बघा. आपण फक्त आपले शोल्डर्स, आपलं कंबर, आपले गुडघे आणि टाचा एवढंच फोकस केलं आहे. शरीरात डोक्यापासून पायापर्यंत आपल्या शरीरात चांगली रसायनं तयार झालेली आहेत. जॉईंट्सला हालचाल मिळाली आहे, कडकपणा निघून जाण्यास मदत झालेली आहे अशा रीतीने. तर परत एक श्वास घ्या आणि श्वास सोडत दोन्ही हात एकमेकांना किंचित प्रेस करायचे. श्वास घेत वरती आणि हे प्रेशर एकच लेवलला राहील, तेवढंच राहील याचा प्रयत्न करायचा आहे. श्वास सोडा, श्वास घ्या आणि श्वास सोडा. आणि नंतर दोन्ही हात जागेवर. आता दोन्ही हात समांतर, नाभी आतमध्ये ओढायची आहे आणि उजवीकडे आणि डावीकडे अशा प्रकारे आपला पाठीचा कणा ट्विस्ट होतो आहे. 4, पाय जमिनीवर घट्ट आहेत बरं का. 6, 7, 8, 9, 10. आणि असं गोल 1, 2, 3, 4 आणि 5. आणि परत श्वास सोडायचा आहे. परत हात हे मोकळे बाजूने जाऊ द्या. आपलं सगळं, आपले शोल्डर्स, गुडघे आणि टाचा हे सगळं कंबाईन करूया आणि 10 वेळेला आनंददायक लहरी तयार करूया शरीरात अशा रीतीने. आणि परत श्वास घेऊन हृदयचक्राजवळ आणायचे. मी उत्साही, सकारात्मक आणि फ्रेश फील करत आहे असा अनुभव करायचा आहे. दोन्ही हात एकमेकांना घासायचे आणि शरीर चेहऱ्याला छानपैकी अशा रीतीने हाताचा स्पर्श द्यायचा आहे. शरीरात चेहऱ्याचे स्नायू हे सुद्धा या ठिकाणी उद्दीपित होतात आणि आपल्याला छान वाटतं. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. तुम्ही हा प्रकार माझ्यासोबत केला असेल तर तुम्हाला तो कसा वाटला लिहायला विसरू नका. आणि हो, आपण एक नवीन वेबसाईट चालू केलेली आहे, त्यामध्ये आपण ऑनलाईन योग क्लासेस, कॉर्पोरेट योगा म्हणजे ऑफिसमध्ये जो योग सेशन होतात त्याचेसुद्धा कॉन्ट्रॅक्ट्स घेतो. भरपूर साऱ्या ऑफर या वेबसाईटमध्ये तुम्हाला बघायला मिळतील, तर नक्की एकदा व्हिजिट करा www.deeponlineyoga.com. तर काळजी घ्या आणि भेटत राहू.